Audio Jungle.
Sangli महानगरपालिकेचा आज निकाल जाहीर झाला. त्यामध्ये आमदार विश्वजीत कदम हे किंगमेकर ठरले आहेत. दोन नंबरचा पक्ष काँग्रेस हा ठरला. काँग्रेसच्या अठरा जागा निवडून आल्या आहेत, तर जयंत पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांचेही तीन उमेदवार निवडून आले आहेत. त्यात काँग्रेसची सर्वात मोठी काम हे आमदार विश्वजीत कदम, विशाल पाटील काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांचे मोठे योगदान. जर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा गट यांची मदत झाली तर त्यांचे उमेदवार सोळा, काँग्रेसचे अठरा व आमदार जयंत पाटील शरद पवार पक्षाचे तीन यांना सत्ता स्थापन करण्यासाठी थोडीशी मदत लागणार आहे. बघूया यावेळी जयंत पाटील सांगली मिरज महानगरपालिकेच्या करेक्ट कार्यक्रम करतात का. मात्र आमदार विश्वजीत कदम पाटील हे खरे काँग्रेसचे किंगमेकर ठरले आहेत. आता बघूया येणाऱ्या दोन दिवसात सत्ता कोणाची स्थापन होणार याच्यावर सगळ्यांचे लक्ष लागलं आहे.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात आज महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर सांगली, मिरज, कुपवाड या शहरातील ही निकाल आज जाहीर झालेला आहे. आणि प्रथमतः मी ज्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने लढली, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. अत्यंत धाडसाने निवडणुकीला ते सामोरे गेले. महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या उमेदवारांचं चांगल्या प पद्धतीने काम केलं. सांगलीच्या नागरिकांनीही ह्या सर्व काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आशीर्वाद दिला, त्यांना साथ दिली. अनेकांना यश आलं तर काही जणांना दुर्दैवाने अपयश आलं या महा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. परंतु मला एका गोष्टीचा आनंद आहे की एकूण तीस जागा जे काँग्रेस पक्ष लढलं त्या तीस पैकी काँग्रेस पक्षाला अठरा जागांमध्ये यश मिळालेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष हा सांगली महानगरपालिकेचा हा नंबर दोन क्रमांकाचा पक्ष बनलेला आहे. म्हणजे विरोधी पक्षात आता काँग्रेस पक्षाचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. आणि मला आभार मानायचे त्या प्रभागातल्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या, तिथल्या जनतेचा, की त्यांनी ही निवडणूक लढली आणि जिंकली. निश्चित स्वरूपात कुठेतरी आमचा जो स्ट्राईक रेट आहे तो मी म्हणेल की साठ ते पासष्ट टक्केवर आमचा हा काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट एकूण लढलेल्या जागांपैकी झालेला आहे. म्हणून निश्चित म्हणून एक चांगलं वातावरण <coughs> काँग्रेस पक्षासाठी येणाऱ्या काळात राहील असं मला वाटतं. काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गटाचे जे तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत हे सांगलीकरांचा आवाज महानगरपालिकेमध्ये उठवण्याचं काम करतील. सांगलीतल्या सर्वसामान्य लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न, मग ते व्यापारी असतील, ते मध्यमवर्गीय नागरिक असतील, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक असतील, या सगळ्या लोकांचा आवाज उठवण्याचं काम अत्यंत खंबीरपणे महानगरपालिकेमध्ये करतील. दुसरी बाजू, जे भाजप ह्या ठिकाणी पंचावन्न जागाचं ह्या ठिकाणी एक बाता करत होता त्यांना चाळीसाचा आकडा सुद्धा पार पडता आला नाही. म्हणून निश्चित स्वरूपात कुठेतरी एक लाट ही भाजपच्या विरोधात सांगली शहरामध्ये आम्हाला सगळ्यांना जाणवली. अनेक गोष्टींचा सत्तेचा गैरवापर झाला, पैशाचा अमाप वापर झाला, तरी सुद्धा सांगलीचे लोक हे महाविकास आघाडीच्या अनेक नगरसेवकांच्या पाठीशी उभे राहिले. काही एक दोन जागा तर अवघ्या आमच्या दोन आकड्याच्या मतांमध्ये या ठिकाणी पराभूत झालेल्या आहेत. म्हणून मला एवढं नक्की सांगायचं आहे की एकंदरीत सांगलीमध्ये येणाऱ्या काळात मी असेल, विशालजी पाटील असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, आम्ही ताकदीने एकजूट राहून सांगलीच्या या निवडणुकीनंतर एक चांगल्या दिशा घेऊन आम्ही लोकांसाठी काम करत राहू, सांगलीच्या जनतेची सेवा करत राहू, आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.